मी धनश्री रेवडेकर, आपण पाहत आहात Sakshar India Live News. पाहुयात आताची एक महत्त्वाची बातमी.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष Dnyaneshwar tambe यांच्या वाढदिवसानिमित्त श्री महावीर जैन गोशाळेत चारा वाटप. अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष Dnyaneshwar tambe यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत श्री महावीर जैन गोशाळा chikalathana येथे चारा वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात संघटनेच्या कार्यकर्त्यांसह मित्रमंडळी व स्थानिक सहभागी झाले होते. गोशाळेतील जनावरांसाठी पोषणयुक्त हिरवा व कोरडा चारा पुरवण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष Dnyaneshwar tambe म्हणाले की, वाढदिवस साजरा करण्याचा हा सामाजिक आणि सकारात्मक मार्ग आहे. जनावरांची सेवा हीच खरी मानवसेवा आहे. कार्यक्रमाचं आयोजन संघटनेच्या वतीने करण्यात आलं असून उपस्थितांनी तांबे यांना शुभेच्छा देत त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष निवृत्ती डक पाटील, जिल्हाध्यक्ष Dnyaneshwar tambe, पूर्व विधानसभा अध्यक्ष सचिन भांबट, सामाजिक कार्यकर्ते टाकळीचे विठ्ठल मस्के, अक्षय ताठे, खरात सर, दीपक नवपुते, नवपुते साहेब आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.